हो, तुम्ही जॉब करता का कुठे? मी म्हणते नाही, मी तर घरीच असते. मग असा प्रश्न का पडतो? मंडळी, तुम्हाला सुद्धा असा प्रश्न प बरेच जणी विचारत असतील ना? मला पूर्वी ना, जेव्हा मी असं छान राहत होते किंवा अजूनही राहते, तेव्हा मला काय असा राहून राहून प्रश्न लोक विचारतात, तुम्ही जॉब करता का? अरे पण म्हटलं, अरे जॉब कशाला मी करायला पाहिजे, मी नीटनेटकं राहते, व्यवस्थित राहते, टिपटॉप राहते. ह्याचा अर्थ असा आहे का की जॉब करणाऱ्याच बायकांनी नीट राहायचं आणि घरातल्या स्त्रीनी कसं पण राहायचं? तर असं अजिबात नाही आहे. पण मला असं वाटतं मंडळी, आपणच ही इमेज स्वतःची तयार केलेली आहे आणि समाजाच्या मनातसुद्धा हे कुठेतरी रा रुजलेलं आहे की गृहिणी म्हणजे कसं पण ते राहतात, गबाळं राहतात, जॉब करणाऱ्या बायका मात्र छान राहतात किंवा ते गृहिणी ज्या आहेत त्या स्मार्ट नाही दिसू शकत. पण ही जी माइंडसेट आहे ना, ही बऱ्यापैकी आत्ता कमी झालेली आहे. पण मला असं वाटतं ही जी निर्माण झाली आहे माइंडसेट, ही आपणच तयार केली आहे, कारण आपण स्वतःची काळजी घेत नाही, खास करून जेव्हा आपण गृहिणी असतो. madhuras evaच्या हा व्हिडिओ खास करून माझ्या सर्व गृहिणींसाठी आहे. नमस्कार मंडळी, madhuras evaच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. बरेचदा असं होतं ना की आपल्याला खूप प्रेमाची किंवा कौतुकाची अपेक्षा आपल्या संसारात असते. नवऱ्यानी कौतुक करावं, सासू सासऱ्यांनी कौतुक करावं, मुलांनी कौतुक करावं, पण खरं तर कोणच आपल्या अपेक्षेप्रमाणे आपलं कौतुक करत नाही आणि मग आपल्याला उदासीनता येते, मग आपण स्वतःकडे लक्ष देत नाही. कुठेतरी मनात असा विचार येतो की अरे आपण फक्त घरात काम करण्यासाठी आहोत का? सकाळी उठायचं, तेच तेच रुटीन करायचं, त्यातनं पण कोणी ॲक्नॉलेज करत नाही, कोणी छान म्हणत नाही, सो अनग्रेटफुल जॉब करतोय का आपण? असं जेव्हा वाटायला लागतं ना, तेव्हा मैत्रिणींनो, दिस is the time जेव्हा तुम्ही स्वतःकडे लक्ष द्यायला सुरुवात केली पाहिजे. आपल्या अपेक्षेप्रमाणे कौतुक आणि प्रेम कोणीच करू शकत नसतं, त्याच्यामुळे स्वतःच्या आनंदाची डोर आता आपण हातात घेतली पाहिजे. सो गृहिणींनो, तुमच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे की गृहिणींनी टिपटॉप का राहावं. टिपटॉप का राहायचं म्हणजे प्रत्येक वेळेस मेकअप करून छान नटून थटून बसायचं असं नाही बरं का, पण आपण स्वतःची काळजी घेतली पाहिजे. आपण कसं दिसतो, कसं राहतो, कसं वागतो, आपली माइंडसेट कशी आहे, या सगळ्या गोष्टींवर मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला टिप्स देणार आहे, त्या नक्की तुमच्या उपयोगी पडतील. या सगळ्या टिप्स माझ्या अनुभवातनं खूप मनमोकळे प्रमा मनमोकळेपणाने आणि प्रेमाने तुमच्यासोबत शेअर करते, तर थोडंसं मी बोलले तर वाईट वाटून घेऊ नका, पण मला असं वाटतं जर का तुम्ही या टिप्स फॉलो केल्या तर तुम्ही स्वतःला तुम्ही स्वतःला रिडिस्कवर कराल, एक आगळंवेगळं व्यक्तिमत्व तुमचं खुलून येईल आणि तुम्ही आत्मविश्वासाने गृहिणी जरी असाल तरी जगू शकाल.
सर्वात पहिला महत्त्वाचा बदल आपण स्वतःमध्ये जो केला पाहिजे तो म्हणजे आपला माइंडसेट. तुम्ही गृहिणी आहात, you are doing a good job, great job. आपल्याला ना लहानपणापासून ना असं मनात एक रुजवलेलं असतं, लग्न झाल्यावर ना स्त्रीनी खूप कष्ट करायचे असतात, स्त्रीनी खूप सॅक्रिफाईस करायचा असतो, त्याग करायचा असतो. पण ठीक आहे ना, आपण करतोच आहे ना. कितीतरी स्त्रियांनी सांगा बरं, मुलं झाली करिअर सोडून दिलं, एवढं शिक्षण घेतलंय, नोकरी चांगली लागली, घरासाठी सोडून दिलं. सो ऑलरेडी आपण ते करतोच आहे, मग त्याच्यात ते अजून नवीन काय आहे? आणि मला तर असं वाटतं की प्रत्येक गोष्टीची ना लिमिट असायला पाहिजे. गृहिणी असू दे किंवा कुठलीही स्त्री, तिलासुद्धा एक मन आहे ना. किती म्हणजे अपेक्षा आपण त्यांच्यावर लादतो की हे करायला पाहिजे, ते करायला पाहिजे. जरा जगू द्या ना मोकळेपणाने. मला असं वाटतं या व्हिडिओच्या माध्यमातून माझ्या सर्व समस्त गृहिणींना मी सांगू इच्छिते की स्वतःसाठी जगा, स्वतःचा माइंडसेट चेंज करा. आपण जगाला, लोकांचा माइंडसेट चेंज करायला जायचं नाही. भयंकर बेकार फेलियर येतं, डिप्रेशन येतं. मी करून पाहिलेलं आहे, it doesn't work. What works we will do that. काय काम करतं तर स्वतःचा ॲटिट्यूड चेंज करणं, स्वतःचा माइंडसेट चेंज करणं. मी जे काम करते आहे त्याबद्दल मला अभिमान आहे, मी माझ्या आनंदासाठी करते, माझ्या कुटुंबासाठी करते, so I am happy about it. मी गृहिणी जरी असली तरी मला असे लिमिटेशन्स नाही आहेत ना की तू स्वतःवर काम करू नको. कोणी असं म्हणतं का की नाही नाही तू काम स्वतःवर करायचं नाही, तू सकारात्मक राहायचं नाही, असं कोणी म्हणत नाही. हे आपण स्वतःला लिमिटेशन्स घातलेले असतात. सो मला असं वाटतं हा mindset shift positive to negative सर्वात पहिले आला पाहिजे. मी ज्या मी जर का गृहिणी आहे तर मी खूप मोठं काम करते. Tell yourself good job, खूप छान काम करते आहे, मी सगळ्यांची काळजी घेते, घर नीटनेटकं ठेवते, सगळ्यांशी प्रेमाने वागते, अजून काय एका व्यक्तीने करायला पाहिजे. सो हा एक पॉझिटिव्ह आणि चांगला बदल स्वतःमध्ये आपण करायला पाहिजे. दु-, आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे खर्चाच्या संदर्भात. फायनान्स म्हटलं की दोन गोष्टी आपल्या मनात येतात, सेव्हिंग आणि इन्व्हेस्टमेंट. आता सेव्हिंग तर आपण करतच असतो, नवरा जो पैसे देतो ते वाचवतो, त्यातनं कुठेतरी थोडं सोनं घेतो किंवा अजून काही गोष्टी घेतो, हो ना, ह्या सगळ्या गोष्टी आपण करतो. पण त्यातून दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे म्हणजे इन्व्हेस्ट करायला शिका. तर कशात इन्व्हेस्ट करायचं? जर का तुम्हाला चांगलं दिसायचं असेल तर माइंडसेटसोबत थोडा खर्चसुद्धा करावा लागतो. आपण स्वतःचा स्वतःला चांगलं किंवा सुंदर दिसण्यासाठी किती पैसे घालवतो? तर खूप कमी पैसे घालवतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमची स्किन केअर आणि हेअर केअरसाठी तुम्ही पैसे घातलेच पाहिजे. स्किन केअर, हेअर केअर आणि बेसिक मेकअप. आता स्किन केअरमध्ये तुम्ही पैसे कशासाठी घेणार? वन टाईम इन्व्हेस्टमेंट अशीही नसते, पण बरेच दिवस हे प्रोडक्ट्स तुम्हाला चालतात. एक म्हणजे चांगलं फेस वॉश, दुसरं म्हणजे चांगलं टोनर, तिसरं म्हणजे चांगलं मॉइश्चरायझर आणि चौथं म्हणजे चांगल्या प्रतीचं सनस्क्रीन.
तुम्ही कुठल्याही डर्मॅटला विचारू शकता किंवा कोणाचं तरी कन्सल्टेशन घेऊ शकता आणि या चार गोष्टी तुमच्या बेसिक स्किन केअरसाठी हा खर्च ठेवलाच पाहिजे, कारण ह्यातनं तुमचा कॉन्फिडन्स वाढणार आहे. जेव्हा तुम्ही चांगलं दिसता तेव्हा तुम्हाला स्वतःबद्दल आत्मविश्वास वाटतो. क्लेन्झिंग करणं, स्व टोनिंग करणं, जसं जसं आपलं वय वाढतं तसे ओपन पोर्स वाढतात, मग आपली स्किन डल होते, रफ होते, तर त्यासाठी त्याला डेली मेंटेनन्सची गरज आहे. मग डेली मेंटेनन्स करायचा आहे तर ते घरगुती उपाय तर तुम्ही कराच, पण त्याच्याच जोडीने इतके चांगले स्किन केअर प्रोडक्ट्स आहेत, ते तज्ज्ञ डॉक्टरांकडनं सल्ला घेऊन जर का तुम्ही ते वापरले तर तुमच्या स्किनमध्ये खूप चांगला बदल दिसून येतो. दुसरी गोष्ट म्हणजे हेअर केअर. अरे केसांमुळे तर आपलं सौंदर्य आहे, तर मला असं वाटतं की तुमचे केस लांब असू देत, छोटे असू देत, कसे जरी असले तरी चांगल्या प्रकारचं हेअर ऑइल, त्याच्यानंतर हेअर मास्क, शॅम्पू आणि कंडिशनर, ह्या छोट्या छोट्या गोष्टी खूप स्वस्त मिळतात बाजारात, भरपूर व्हरायटी आहे. तुम्हाला जे परवडतं, तुम्हाला जे सूट होतं ते तुम्ही घेऊन या. आठवड्यातनं एकदा छान चंपी करायलाच पाहिजे, हेअर मास्क लावायलाच पाहिजे आणि शॅम्पू क करायलाच पाहिजे. तुमचे केस पांढरे होत असतील आणि तुम्हाला त्यात कम्फर्टेबल नसेल वाटत तर हेअर कलरसुद्धा तुम्ही वापरू शकता. तिसरी महत्त्वाची इन्व्हेस्टमेंट म्हणजे बेसिक मेकअप प्रोडक्ट्स असायलाच पाहिजे. मी म्हणत नाही मोठ्या मोठ्या ब्रँडचे कॉस्टली मेकअप प्रोडक्ट्स घ्या, अजिबात म्हणत नाही. आपल्याला एक बजेट ठरवून घ्या, तेवढ्या गोष्टी एकदा आणा, भरपूर दिवस ते चालतात. आता म्हणजे काय, तर बेसिक तुम्हाला काय लागतं, बी बी क्रीम किंवा एखादं चांगलं फाउंडेशन, किंवा त्याच्यावर तुम्हाला काय लागतं, कॉम्पॅक्ट पावडर किंवा banana setting powder, eyeliner, mascara आणि एखादा लिप ग्लॉस किंवा साधी लिपस्टिक. आता मी तुम्हाला दाखवते की जेव्हा आपण आणि एक चांगली आय शॅडो. आता जेव्हा आपण घरी असतो तेव्हा आपण काही खूप हेवी मेकअप करत नाही, पण आपण बेसिक जर का मेकअप केला, जसं मॉइश्चरायझर लावलं, सनस्क्रीन लावलं, त्याच्यानंतर आपण एखादं कॉम्पॅक्ट पावडर लावली किंवा फाउंडेशन किंवा बी बी क्रीम लावलं आणि एक साधी सिम्पल आय शॅडो लावली तरी आपला लुक चेंज होतो. जेव्हा आपल्याला डेली रुटीनमध्ये थोडासा आपला चेहरा एनहान्स करायचा असतो, आपले फीचर्स चांगले दिसायला मेकअप खूप जास्ती मदत करतो. तर हेवी मेकअप आपण नको करायला, पण बेसिक जेव्हा आपण आयलायनर लावतो तेव्हा आपले डोळे उठून दिसतात. जेव्हा आपण थ्रेडिंग करतो किंवा आपण जेव्हा आयब्रोज फिल करतो तेव्हा आपले ज्या भुवया आहेत त्या खूप छान दिसतात. त्याच्यामुळे एक रेखीवपणा आपल्या चेहऱ्याला येतो. समजा आपल्याला लिप ग्लॉस लावायचा नसेल तर आपण एखादी मॅट शेडमधली किंवा न्यूड शेडमधली लिपस्टिक लावू शकतो, जी तुम्ही कधी पण लावू शकता. म्हणजे त्याच्याने कसं होतं की तुम्ही मेकअप केला आहे असं पण वाटत नाही आणि तुमचा चेहरा पण फ्रेश दिसतो. तर ह्या दोन तीन गोष्टी ज्या आहेत ह्याच्यामध्ये आपण इन्व्हेस्ट करणं फार महत्त्वाचं आहे. अजून एक महत्त्वाची टिप आपल्या कपड्यांसंदर्भात. बरेचदा ना आपल्याला मोकळं साकळं वाटावं म्हणून आपण ओव्हरसाईज किंवा खूप डगळे कपडे घालतो आणि जेव्हा आपण डगळे कपडे घालतो तेव्हा आपल्याला फील चांगलं होतं, मोकळं वाटतं, पण दिसताना ते खूप गबाळं दिसतं. सो खूप जास्ती टाईट किंवा खूप जास्ती डगळे कपडे न घालता आपल्या साईज अनुसार, आपल्या बॉडी टाईप अनुसार प्रॉपर फिटिंगचे कपडे घातले पाहिजे. आणि त्याच्यात अजून एक महत्त्वाची टिप म्हणजे आपलं इनरवेअर. एस्पेशली जेव्हा आपण कुर्तीज घालतो त्यावेळेस आपलं जे इनरवेअर आहे किंवा ब्रा आहे ती बरोबर आपल्या फिटिंगची पाहिजे, नाहीतर ओव्हरऑल त्या कुर्तीचं लुक खूप खराब येतं. सो त्याच्यामुळे ह्या गोष्टी छोट्या छोट्या गोष्टी आहेत. मग आपलं आपला कॉन्फिडन्ससुद्धा ह्यातनं कमी होतो. मग जर का आपण ओढणी घेत असू तर त्या ओढणीचे कलर्ससुद्धा छान असायला पाहिजे. आता बरेचदा ना आपण खूप डल कलर्स घालतो घरामध्ये, ब्राऊन्स, अर्थ पेस्टल्स. मी तर म्हणते असे कलर्स बिलकुल घालू नका. जर का तुमचा मूड असा खूप लो राहत असेल आणि तुम्हाला डिप्रेस वाटत असेल ना, तर colours pay play a very important role. Vibrant colours घाला किंवा सॉफ्ट पेस सॉफ्ट कलर्स घाला, जसं पिस्ता कलर आहे, पीच कलर आहे, ते सौम्य असतात पण तरीसुद्धा त्याच्यात एक छान पॉझिटिव्हिटी असते, एनर्जी असते, एक सटलनेस असतो. पीचेस किंवा क्रीम्स किंवा ब्लूचे काही शेड्स. सो हे आईस्क्रीम, जसं three in one ice cream यायचं ना लहानपणी, त्यातले जे कलर्स आहेत ना, पिस्ता, स्ट्रॉबेरी, हे खूप सुंदर सुंदर कलर्स आहेत. अशा प्रकारचे कुर्ती किंवा साड्या नेसा ज्यातनं तुम्हाला फ्रेश वाटेल. डल अर्थ टोन्स अवॉइड करा. जर का तुम्हाला स्वतःला छान प्रेझेंट करायचं असेल, तुमच्या स्किनला ते सूट होत असेल तर अवश्य घाला, पण ऑन अन ॲव्हरेज असे जेव्हा तुम्ही व्हायब्रंट कलर्स घालता किंवा प्लीजिंग कलर्स घालता तेव्हा तुमच्या माइंडसेटमध्ये खूप फरक पडतो. फार महत्त्वाची टिप म्हणजे आपण कोणीच व्यायाम करत नाही. थोडासा व्यायाम आपण रोज केला पाहिजे. नाहीतर काय होतं, आपण जेव्हा असे छान छान कपडे एवढे महागडे आणतो पण ते ना आपल्याला असं कुठेतरी अशी चरबी दिसत असते, असे दंड वाढलेले असतात, इथे डबल चिन आलेली असते. मग वजन कमी करणं हा खूप मोठा हे असतो. पण रेग्युलरली तुम्ही टोनिंग किंवा स्ट्रेचिंगची एक्सरसाइज केले तर एक फर्मनेस तुमच्या बॉडीला येतो आणि तुम्ही जे कपडे घालता ते सुद्धा छान दिसतात. पण बरेचदा असं होतं की डिलिव्हरीनंतर आपल्याला आपलं पोट सुटलेलं असतं. तर अशा आजकाल इतक्या जास्ती अवेअरनेस झालेला आहे, टमी टकर्स मिळतात. सो जेव्हा आपलं पोटाची चरबी असा मस्त घेर दिसतो ना तेव्हा खूप ऑकवर्ड वाटतं बरं का. पण साड्यांमध्ये एवढा प्रॉब्लेम होत नाही जनरली जर का तुम्ही अशा टाईपच्या साड्या नेसत असाल तर. पण जेव्हा तुम्ही एकदम प्लेन साड्या नेसता त्यावेळेस मला असं वाटतं टमी टकर्स वगैरे तुम्ही वापरले पाहिजे, किंवा कुर्तीज जेव्हा घालतात त्या त्यावेळेससुद्धा टमी टकर्सचा तुम्ही वापर करू शकता. ते खूप चांगला शेप तुमच्या लोअर बॉडीला येतो आणि तुम्ही प्रेझेंटेबल पण दिसता आणि तुम्हाला ओव्हरऑल तुमचा लुक हा खूप चांगला दिसतो. आणि फ्लॅबी जो एक लुक येतो ना की सगळं असं चरबी अशी सगळीकडनं ओसंडते असा सुद्धा फील येत नाही. सो तुम्हाला कळलं मला काय म्हणायचं आहे. सो हे एक टमी टकरचं ऑप्शन नक्की ट्राय आउट करा. मी तुम्हाला नेहमीच सांगते की बेसिक मेकअप आपण करायला पाहिजे, पण त्याच्या आधीसुद्धा बरेचदा ना असं होतं की आपल्याला इथे म्हणजे हार्मोनल चेंजेसमुळे आपल्याला इथे इथे केस येतात, म्हणजे कुठे हनवटीच्या खाली किंवा इथे जॉ लाईनच्या खाली, मग कधी कधी थ्रेडिंग आपण करत नाही. तर हे जे केस असतात हे आपण प्रॉपर पार्लरमध्ये जाऊन काढायला पाहिजे. त्यांनी खूप चांगला फरक येतो, आपले फीचर्स जास्ती चांगले दिसायला लागतात. अगदी आपले जे मेकअपमध्ये आपल्याकडे असतात ना आयब्रो फिलर्स असतात, जसं मी आता तुम्हाला इथे दाखवते. तर हे आयब्रो जेव्हा आपण फिल करतो, आता बघा माझे आयब्रोज खूपच विरळ आहेत, पण जेव्हा मी ते फिल करते तेव्हा जास्ती ठळक असा माझा चेहरा दिसतो. मग आपले डोळे पण छान उठून दिसण्यासाठी आपण डे टू डेमध्ये छान एखादं काजळ, ऑर्गॅनिक काजळ आजकाल भरपूर मिळतात मार्केटमध्ये, तुम्ही ऑर्गॅनिक काजळ लावू शकता, ज्यांनी तुमचे डोळ्याची ब्युटी पण छान दिसते, फीचर्स चांगले दिसतात. आणि मला माहीत नाही आजकाल ना का माहीत नाही बायका बिंदी लावत नाही, टिकली लावतच नाही, असो म्हणजे तो त्यांचा वै-, वैयक्तिक प्रश्न आहे. पण मला स्वतःला पर्सनली माझ्या पर्सनॅलिटीच्या अकॉर्डिंग असं वाटतं की मी जेव्हा टिकली लावते तेव्हा माझा चेहरा खूप प्रसन्न दिसतो. एरवी विदाऊट टिकली आता तुम्ही बघाल मला असं वाटतं की माझा चेहरा भकास दिसतो. तर वेगळ्या वेगळ्या प्रकारचे टिकल्या बाजारात मिळतात, त्या तुम्ही वापरू शकता. एक छान प्रसन्न मुद्रा चेहऱ्यावर दिसते टिकलीमुळे असं मला वाटतं आणि आपल्या सौंदर्यात भर पडते टिकलीमुळे. सो हा पण एक बदल तुम्ही करू शकता. अजून महत्त्वाचं म्हणजे आपल्याला लग्नात जे मंगळसूत्र असतं तेच आपण घालतो, मग ते गोल्डचं असेल तर बरेचदा त्याचं पॉलिश गेलेलं असतं. मग मला तर आता बघा मी तुळशीबागेतनं आता हे एक मंगळसूत्र घेतलं, मला खूप जास्ती आवडलं. सो जर का आपल्याला आपला लुक चेंज करायचा असेल तर असे छोटे छोटे ॲक्सेसरीज जसं मंगळसूत्र आहे, कानातलं आहे, हे आपण चेंज करू शकतो. आपल्याला सुद्धा काहीतरी बदल झाला ना की तो बदल असा रिफ्रेशिंग असायला पाहिजे, आपल्याला पण त्यातनं छान वाटतं, आपली पर्सनॅलिटी पण एकदम चांगली वाटते.
प्लेझंट फिलिंग येतं जेव्हा आपण स्वतःकडे बघतो तेव्हा. सो छोटे छोटे बदल आपण स्वतःमध्ये नक्कीच करू शकतो. अजून एक महत्त्वाची टिप म्हणजे आपल्या हातासंदर्भात सर्वात दुर्लक्षित भा भाग म्हणजे आपले हात आणि आपले तळवे. आपण सगळं करतो, स्किन केअर करतो, हेअर केअर करतो, पण हातांकडे तळव्यांकडे आपलं लक्षच जात नाही. सध्या तर थंडीचे दिवस आहेत, भेगा भरपूर पडतात, पाया टाचा वगैरे फुटलेल्या असतात. साधं काम करायचं की संध्याकाळी झोपायच्या आधी गरम पाण्यात आपले पाय दहा पंधरा मिनटं बुडवून ठेवायचे, त्यात थोडंसं मीठ टाकायचं आणि पाय स्वच्छ पुसून टाकून त्याच्यात भरपूर वॅसलीन लावायचं. वॅसलीन लावून सॉक्स घालायचे, तुमच्या टाचा एकदम छान होतील. त्याचप्रमाणे आपले हातसुद्धा आजकाल आपण स्वच्छतेबद्दल जास्ती कॉन्शियस असल्यामुळे काय होतं आहे, आपण सारखे हात धुतो, कुठे बाहेर गेलं इन्फेक्शन नको व्हायला, सगळं बरोबर आहे, पण ते कंटिन्युअस जे आपण हँडवॉश वापरतो त्याच्यातल्या केमिकल्समुळे आपले हात खूप ड्राय होऊन जातात. कधीकधी तर मला तर असं होतं की माझ्या ह्याच्यातनं असं पांढरं पांढरे असे माझी स्किन पडून जाते. तर मग अशा वेळेस आपण जर का हँड क्रीम लावलं तर आपले हात जे आहेत ते बोटं आहेत ती सॉफ्ट राहतात. आपले हा जो भाग आहे, आपण सगळं चेहरा वगैरे छान ठेवला आणि हा भाग जर का कोरडा असेल तर ओव्हरऑल अपिअरन्समध्ये ते चांगलं दिसत नाही. सो जेव्हा आपण मॉइश्चरायझर लावतो तर तो कंप्लीट आपल्या एल्बोपर्यंत किंवा आपल्या हाताच्या कोपऱ्यापर्यंत ते लावलं पाहिजे, म्हणजे पूर्ण बॉडी ही हायड्रेटेड वाटते. सो ह्या छोट्या छोट्या टिप्स आहेत मैत्रिणींनो हेअरस्टाईलच्याबद्दल. आता जर का तुम्ही नॉर्मल असं तुम्ही बंद करून किंवा असं आपल्याला एक असतं ना की आपण केस असे घेतो आणि बांधतो आणि मग ते केस असे असे बाहेर असं वरनं दिसतात, मग हे ना खूप शॅबी दिसतं. मग आपण जेवढं शॅबी राहू ना तेवढं आपल्याला स्वतःबद्दल खराब वाटतं. पण आपण वेगळ्या वेगळ्या प्रकारचे थोडासा हेअरस्टाईलमध्ये चेंज केला तर आपल्या चेहऱ्याचा आणि आपल्या वयामध्ये सुद्धा फरक वाटतो. आपण असा आंबाडा असा कसा तरी शॅबी बांधला तर आपला चेहरा असा मोठा दिसतो. पण तेच जर का आपण केस असे दोन क्लिप्स लावले आणि ते वर बांधले तर पूर्ण तुमची जॉलाईन ही नॅरो दिसते, तुमचं वयसुद्धा कमी वाटतं. सो जेव्हा तुम्ही केसांची रचना बदलता तेव्हा तुमच्या वयामध्ये, तुमच्या फेसकटमध्ये खूप जास्ती फरक पडतो. आणि ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, ह्याला अजिबात जास्ती खर्च येत नाही. सो गृहिणींनो, मला असं वाटतं की हे छोटे छोटे बदल जर का तुम्ही केले तर तुमच्या पर्सनॅलिटीमध्ये चांगला फरक पडेल. सेल्फ डेव्हलपमेंटचे भरपूर व्हिडिओज आपले आहेत, ते पण तुम्ही बघू शकता. पण जेव्हा तुम्ही असं नीटनेटकं राहता, टिपटॉप राहता, तेव्हा एक वेगळा आनंद आणि एक वेगळा आत्मविश्वास तुमच्यामध्ये निर्माण होतो. आता लोकं काय म्हणतील, घरातले म्हणतील कुठे चालली एवढी तयार होऊन, लक्ष द्यायचं नाही. काही काही गोष्टी स्वतःसाठी करायच्या, स्वतःसाठी जगायचं आणि केलं आपण संसारासाठी आणि मरेस्तोवर आपण करतच राहणार आहोत.
पण काही क्षण स्वतःसाठी. सो मी आशा करते मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त ठरला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर भरपूर आपल्या मैत्रिणींना तो शेअर करा आणि लाईक करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये पुढच्या गुरुवारी. तोवर स्टे हॅपी, स्टे मोटिवेटेड. नमस्कार.